मंडळी, गेल्या 2-4 वर्षापासून मी DAPचं द्रावण करून पिकावर फवारणी याच्याविषयी माहिती सांगत असतो. परंतु बऱ्याच शेतकऱ्याच्या एवढ्यात मला फोन आले की सर म्हणत होते तुम्ही DAP विषयी, मग आम्ही DAPचं पोतं आणून ठेवलं, कसं फवारू, कोणत्या पिकावर चालते, कोणत्या पिकावर चालत नाही, याविषयी मी तुम्हाला डिटेल माहिती देणार आहे. कोणत्या प्रकारच्या जमिनीत याचा वापर फायदेशीर ठरतो, त्यानंतर कोणत्या पिकावर कोणत्या अवस्थेत हे वापरलं गेलं पाहिजे, याचं द्रावण कसं तयार केलं गेलं पाहिजे आणि कोणत्या विषासोबत, म्हणजे बुरशीनाशक असो, कीटकनाशक असो, कोणत्या विषासोबत हे चालतं किंवा कोणत्या विषासोबत हे चालत नाही, हे इत्थंभूत माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. सगळ्यात आधी पांढऱ्या भुरकी माती किंवा रेताळ जमिनीत असो, मुरमाड जमिनीत असो, याचा वापर अत्यंत फायदेशीर ठरतो किंवा चुनखडीयुक्त जमीन असो, या जमिनीत याचा वापर अत्यंत फायदेशीर ठरतो. त्यानंतर ज्या जमिनीचा pH हा 7.5 पेक्षा जास्त आहे अशा जमिनीमध्ये सुद्धा याचा वापर जास्त फायदेशीर ठरतो. त्यानंतर ज्या जमिनीमध्ये चुन्याचं प्रमाण जास्त आहे, म्हणजे 5% वर ज्या जमिनीमध्ये चुना आहे अशा जमिनीमध्ये झिंक, फेरस आणि मॅंगनीज सारखे औषधं होल्ड करून ठेवले जाते किंवा लॉक होत असतात आणि त्यामुळे पिकावर क्लोरोसिस नावाचा रोग दिसत असतो. अशा जमिनीमध्ये सुद्धा याचा वापर जास्त फायदेशीर ठरतो, कारण अशा जमिनीमधून स्फुरदची उचल ते झाड करू शकत नाही, त्यामुळं हे अन्नद्रव्य लॉक होतात आणि ह्या सर्वांगी तिथं फायदा तिथं होतो. जर समजा तुमच्या जमिनीचा टेक्स्चर जरी काळा असेल, म्हणजे काळा जमीन आहे, क्ले सॉईल आहे, बारीक अशी मऊ माती आहे, परंतु त्या जमिनीत जर कॅल्शियम कार्बोनेटचं प्रमाण जास्त असेल अशा जमिनीतसुद्धा याचा वापर जास्त फायदेशीर ठरतो. आता कोणत्या पिकात कोणत्या अवस्थेत मारलं पाहिजे, फायदा काय होतो आणि किती टक्के उत्पादनात वाढ होते हे आपण पाहू. सगळ्यात आधी पाहू आपण गहू पिकातनी. गहू पिकात याला पोटरीच्या अवस्थेत एकदा मारलं पाहिजे आणि दाणा भरण्याच्या अवस्थेत एकदा मारलं पाहिजे. तर यामुळे फुटव्यांची संख्या वाढते, सोबतच दाण्याचा आकार वाढतो आणि दाण्याचं वजन वाढतो. उत्पादनात साधारण 8 ते 15% वाढ झालेली तुम्हाला दिसते. सोयाबीन पिकात फुल अवस्थेत आणि दाण्याचा आकार वाढण्याच्या अवस्थेत आपण याचा वापर केला पाहिजे. आता फुल भरण्याच्या अवस्थेत जे आहे फुलांची संख्या वाढवणे किंवा दाण्याचा आकार वाढवणे, दाण्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण वाढवणे, म्हणजे सोयाबीनच्या दाण्याचा साईज आणि वजन हे दोन्ही इथं वाढते. उत्पादनामध्ये साधारण 12 ते 22% वाढ इथं अनुभवण्यास आलेली आहे. कापूस पिकात फुलाच्या अवस्थेत आणि बोंड भरण्याच्या अवस्थेत हे मारलं पाहिजे. ह्यामुळं फुलांची गळ कमी होते, सोबतच बोंडाचा आकार वाढणे आणि बोंडामधली जी सरकी आहे सरकीचं प्रमाण वाढवण्याचं काम हे करते. उत्पादनात 10 ते 20% वाढ झालेली याचे रेकॉर्ड ठेवण्यात आलेले आहे. आता याचे द्रावण कसे तयार करावे? तुम्ही जर 12-61-0 किंवा 19-19 सारखे जर वरखत वापरत असाल तर त्या जागी 2% DAP वापरणे हे कधीही फायद्याचं ठरते, याचे मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. तर मग हे कसे तयार करावे? तर 15 लिटर पाण्यासाठी मी याचा डोस सांगत आहो. ज्यावेळेस पिकाची अवस्था लहान असते, म्हणजे साधारण अर्ध्या ते 1 फुटाचं झाड असते, त्यावेळेस 9 लिटर पाण्यात 1.5 किलो DAP भिजवत ठेवायचं रात्रभर आणि दुसऱ्या दिवशी एका पंपाला 1 लिटर वापरायचं, तिथं तुमचे 10 पंप बनतील. त्यानंतर ज्यावेळेस पिकाचं वय मोठं होते, जसं कापसासारख्या पिकात जर पीक 2 फुटाचं झालेलं आहे तर त्यावेळेस तुम्हाला 2 किलो DAP 9 litre पाण्यात भिजवत ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी ते पाणी गाळून घेऊन तुम्हाला ते फवारणी करायची आहे. एका पंपाला 1 लिटर ते वापरायचं आहे.
ज्यावेळेस पीक प्रौढ अवस्थेत असते त्यावेळेस तुम्हाला 9 लिटर पाण्यात 3 किलो DAP टाकायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी ते द्रावण फडक्याने गाळून घेऊन त्यानंतर पंपाला 1 लिटर ते वापरायचं आहे. हे 10 पंपासाठी तुमचं औषध बनलेलं आहे. कोणकोणत्या विषासोबत हे जमते, म्हणजे कोणकोणत्या औषधासोबत हे जमते? इमिडाक्लोप्रिड म्हणजे तुम्ही ज्याला कॉन्फिडर नावाने ओळखता त्यासोबत चालते. ॲसिटामाप्राईड म्हणजे निळं पावडर त्यासोबत चालते. थायमिथॉक्झोम म्हणजे शेवळ्या जे येते त्यासोबत चालते. त्यानंतर क्लोरोपायरीफॉस सोबत चालते, स्पिनोसॅड सोबत चालते जे ट्रेसर नावानं वगैरे ते. त्यानंतर इमामेक्टिनसोबत चालते, लॅमडा सायलोथ्रिनसोबत चालते म्हणजे ज्याने अंग वगैरे खाजवते ना ते औषध त्यासोबत सुद्धा हे चालते. क्लोरोपायरीफॉससोबत सुद्धा चालते. म्हणजे सरळ सरळ निओनिकोटिनाइड जो ग्रुप आहे, पायरेथ्राईड जो ग्रुप आहे, अवरमेक्टिन आहे किंवा ऑर्गॅनोफॉस्फेट ग्रुप आहे, या सगळ्या ग्रुपसोबत हे चालते. आता कोणकोणत्या विषासोबत हे चालत नाही, म्हणजे कोणकोणत्या औषधासोबत हे चालत नाही? सगळ्यात पहिलं आहे ब्लू कॉपरसोबत चालत नाही, सापसोबत चालत नाही, त्यानंतर बोर्डोपेस्ट जे आहे त्यासोबत चालत नाही, त्यानंतर सल्फरसोबत चालत नाही, म्हणजे सल्फर जे वेटेबल पावडर जे बुरशीनाशक येते त्यासोबत चालत नाही, त्यानंतर अँट्राकॉलसोबत चालत नाही, त्यानंतर कॅप्टन नावाचं एक बुरशीनाशक येते त्यासोबत चालत नाही, हेक्झॅकॅनाझोल नावाचं बुरशीनाशक येते त्यासोबत चालत नाही. म्हणजे एक ठोकळ मानाने जर पकडलं तर बुरशीनाशकासोबत चालत नाही. मग कोणत्या बुरशीनाशकासोबत चालते? तर तुम्ही नेटिव्हसोबत मारू शकता, कस्टोडियासोबत मारू शकता, अशा प्रकारच्या बुरशीनाशकासोबत तुम्ही मारू शकता. मंडळी, आणखी कोणत्या पिकावर याचा वापर करू शकतो, तुमच्या इकडे कोणते पिकं चालतात हे जर तुम्हाला माहिती लागत असेल मला कमेंटमध्ये कळवा कोणत्या पिकाविषयी तुम्हाला DAPची माहिती पाहिजे आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा. कोणत्या विषयावर व्हिडिओ लागत असेल तो विषयसुद्धा सुचवा. धन्यवाद.